हॅलो, नमस्कार मित्रांनो, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट देणार आहे. रेशन कार्ड बंद होणार, नवीन कडक नियम काय आहेत याच्याविषयी सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की गव्हर्नमेंट जॉब, गव्हर्नमेंट योजना या संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आता रेशन कार्ड संदर्भात ही काय नवीन अपडेट आहे, कोणा कोणत्या कोणत्या लोकांचं महाराष्ट्रातील रेशन कार्ड बंद होणार आहे याच्याविषयी चला आता आपण मेन टॉपिकवरती येऊया. सर्व अपडेट तुमच्यासोबत शेअर करतो. तर बघा, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की रेशन कार्ड जेवढे पण युजर आहेत त्यांच्यासाठी ई केवायसी करणे किती इम्पॉर्टंट आहे किंवा किती गरजेचं आहे ते सर्वांना माहीतच आहे. तर आता बघा, केंद्र सरकारने राशन कार्डचे बोगस लाभार्थी हटवण्यासाठी राशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे बंधनकारक केले आहे. याआधी केंद्र सरकारने तीस जून ही राशन आधार लिंक करण्यासाठी शेवटची तारीख दिली होती. आता यामध्ये वाढ करून तीस सप्टेंबर पर्यंत वाढवलेली आहे. अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने याबाबत अधिसूचना जारी केल्या आहेत. तर बघा, रेशन आधार आधार लिंक महत्त्वाचा मुद्दा हा आहे, रेशन कार्ड आधार कार्डशी लिंक करणे. तर अगोदर जी तारीख दिली होती तीस जून होती, त्याच्यानंतर आता याच्यामध्ये वाढवलेली आहे, तुम्ही तीस सप्टेंबर पर्यंत अर्ज करू शकता, म्हणजे लिंक करू शकता, या मुदत दिलेली आहे तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, भरपूर महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे रेशन कार्ड संदर्भात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर बघा, केंद्र सरकार वन नेशन व one one nation one ration या योजनेअंतर्गत आधार आणि राशन लिंक करणे बंधनकारक करत आहे. त्यामुळे मृत व्यक्तीच्या नावावरील राशन बंद होईल, तसेच गरजू लोकांना राशन धान्य पोहोचवणे शक्य होईल. ही एक महत्त्वाची अपडेट होती. त्याच्यानंतर नेक्स्ट अपडेट बघा, भरपूर महत्त्वाचे अपडेट शेअर करणार आहे. त्या त्यानंतर बघा, अनेक लाभार्थ्यांकडे एकापेक्षा जास्त रेशन कार्ड आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून ते राशनचा लाभ घेत आहेत. तसेच घरातील मृत सदस्यांच्या नावाने राशन घेतले जात आहे. या सर्व गोष्टींवर आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने प्रत्येक सदस्यांना आधार कार्ड आणि राशन कार्ड लिंक करण्यासाठी सक्ती केली आहे. जे रेश जे राशन कार्ड धारक आधार कार्ड आणि राशन कार्ड लिंक करणार नाही त्या लाभार्थ्यांचे राशन तीस सप्टेंबर पासून बंद होणार आहे. तर बघा, ज्यांचं रेशन कार्डला आधार कार्ड लिंक नाहीये त्यांचं या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे वाचू शकता, तीस सप्टेंबर पासून त्यांचं रेशन कार्ड हे बंद होणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आधार कार्ड आणि राशन कार्ड लिंक कसं करावं, भरपूर जणांचा हा महत्त्वाचा प्रश्न असतो, त्याच्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती सांगणार आहे आणि कसं करायचं, कुठे करायचं ते पण सांगणार आहे. तर बघा, आधार कार्ड आणि राशन कार्ड लिंक करण्यासाठी आपल्याला राशन दुकानदाराकडे जाऊन करू शकता, ही आली झाली पहिली स्टेप. तसेच ही प्रक्रिया ऑनलाईन सुद्धा केली जाऊ केली सुद्धा केली जाते. तुम्ही अद्याप आधार कार्ड आणि राशन कार्ड लिंक केले नसेल तर तीस सप्टेंबर आधी ही प्रक्रिया पूर्ण करा, म्हणजे तुमचे रेशन कार्ड किंवा तुमचे राशन हे बंद होणार नाही. ठीक आहे. तुम्हाला आता समजलेलं आहे की कुठे जाऊन ते करायचं, कसं करायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी ही न्यूज आहे, तर या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती आहे.
तर मी मेन माहिती याच्यावरती शेअर करतो. या न्यूजचं ही तुम्हाला जर पूर्ण न्यूज रीड करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. तर बघा, तो मी तुमच्यासोबत शेअर करतो. तर बघा, रेशन दुकानात धान्य घेणाऱ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीस ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. लाभार्थ्यांनी ज्या दुकानातून धान्य मिळते त्या रेशन दुकानात जाऊन ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण करता येईल. ठीक आहे, आता तुम्हाला समजलेलंच आहे. तर जवळपास या ठिकाणी बघा महत्वाची माहिती आहे, कोणत्या कोणत्या तालुक्यातील वगैरे दिलेले आहे. तर बघा, चाळीस हजार नागरिकांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. राशन कार्ड धारकांना नवीन ई पॉस मशीन दिल्यानंतर ई केवायसीच्या प्रक्रियेने वेग घेत आहे. जिल्ह्यात आतापर्यंत चाळीस हजार लाभार्थ्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. तर बघा, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की जर तुम्ही रेशन आधार लिंक केलेलं नसेल तर तीस सप्टेंबरपर्यंत अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. जर केलेलं नसेल तर नक्की करा, त्यामुळे तुमचं रेशन कार्ड किंवा तुमचं जे राशन आहे ते बंद होणार नाही. अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपला जो हा चॅनल आहे मिस्टर रँडम मराठी, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट वाटला असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. Thanks for watching.